भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. जळगाव जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी प्रशासनाला दिले आहेत. जिल्ह्यात अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी पाहणी केली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी यासाठी प्रशासन सज्ज आहे. यावेळी त्यांनी ग्रामस्थ, शेतकरी, पशुपालकांशी संवाद देखील साधला.